नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. जो पितृ पंधरवाडा असतो पंधरा दिवसांचा, तर त्याला भाद्रपद पौर्णिमेपासून सुरुवात होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षामध्ये आपल्याला या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये काही गोष्टी दान करायच्या आहेत. अशा ज्या पाच गोष्टी दान करायच्या आहेत, ह्या दान केल्यामुळे आपले भाग्य उजळेल, आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल, आपल्याला आपल्या पितृचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घराची मुलाबाळांची भरभराटी होईल. पितृपक्ष हा पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांना संतुष्ट करण्यासाठी अत्यंत शुभ काळ आहे. या काळात लोक त्यांच्या मृत्यू तारखेनुसार त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध करत असतात, अनेक तर्पण देखील करतात, त्यांना जेवू घालत असतात. पितृपक्षात पूर्वजांसाठी श्राद्ध केल्याने समस्या दूर होतात. असं म्हटलं जातं की देवता देखील पूर्वजांना आनंदी असतानाच आशीर्वाद देतात. म्हणूनच पितृपक्षात पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्धविधी केले जातात. आजपासून म्हणजे सात सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झाली असून एकवीस सप्टेंबरपर्यंत म्हणजे सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्ष चालणार आहे. असं म्हणतात की पितृपक्षात काही वस्तू दान केल्याने पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळू शकतात. पितृपक्षात कोणत्या अशा पाच गोष्टी आहेत ज्या दान करणे शुभ आणि मानले जाते, तर ते आपण पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नदान. तर पितृपक्षात अन्नदान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. शास्त्रानुसार अन्नदान केल्याने पितर संतुष्ट होतात आणि कुटुंबात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. हे दान भुकेल्या आणि गरजू लोकांना करावे, म्हणून पितृपक्षात अन्नदान करण्याचे लक्षात जरूर ठेवावे. त्यानंतर पाणी आणि तांब्याच्या भांड्याचे दान. पाणी हे जीवनाचा आधार आहे, यामुळे त्याचे दान करण्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पितृपक्षात पाण्याने भरलेल्या तांब्याचे भांडे दान करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुटुंबात पाणी आणि पैशाची कमतरता राहत नाही. त्यानंतर कपड्याचे दान. शास्त्रानुसार पितृपक्षात नवीन कपडे दान करणे हे पूर्वजांच्या समाधानासाठी शुभ मानलं जातं. पांढरे कपडे किंवा धोतर कुर्ता दान केल्याने पूर्वज प्रसन्न होतात. हे दान ब्राह्मण, साधू किंवा गरजूंना दान करावे. त्यानंतर तीळ आणि तूप दान. पितृदोष दूर करण्यासाठी तीळ आणि तुपाचे दान अत्यंत प्रभावी मानले जाते. श्राद्ध कर्मात काळ्या तिळाचे विशेष महत्त्व आहे, कारण ते पूर्वजांना संतुष्ट करते. तुपाचे दान केल्याने भक्ताच्या जीवनात समृद्धी आणि सौभाग्य येते. त्यानंतर धान्य आणि गूळ.
पितृपक्षात धान्य आणि गुळाचे दान करणे देखील शुभ मानले जाते. या दानामुळे भक्ताच्या जीवनात अन्न आणि संपत्ती वाढते आणि कुटुंबात सुख शांती टिकून राहते. पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील हे उपयुक्त ठरते. तर आपल्याला ह्या जो पितृपक्ष प पंधरा दिवसाचा पितृपंधरवडा आहे, तर या पंधरा दिवसामध्ये कधीही आपल्याला या ज्या पाच वस्तू आहेत ह्या दान करायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला ज्या काही आर्थिक अडचणी येत असतील, आपले पितृ आपल्यावर नाराज होत असतील, तर त्या सर्व समस्या तुमच्या दूर होऊन तुमच्या घराची प्रगती हो प्रगती होईल, मुलाबाळांची प्रगती होईल, तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्याला काही अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला पितृपक्षामध्ये दान करायच्या नसतात. त्या गोष्टी तुम्ही दान केले तर त्या अशुभ मानल्या जातात. तर आपल्याला पितृपक्षामध्ये जसे की लोखंडी भांडी, लसूण, कांदा, मांस आणि मद्य याचा जो उपयोग आहे तर किंवा त्याचे जे दान आहे तर ते टाळायचे आहे. आणि आपल्याला तीळ, गूळ, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे जे दान आहे तर ते अवश्य आपल्याला करायचे आहे. त्यामुळे पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभफल देत असतात. आपल्या घराला आपल्याला जो काही पितृदोष लागलेला आहे तर असे छोटे मोठे उपाय केल्यामुळे तर तो दोष दूर होत असतो. आपले पित्र, आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होत असतात. आपल्या कुटुंबाला सुख, समाधान, समृद्धी मिळत असते. त्यांची आपल्यावर सदैव कृपा राहत असते. तर अशा प्रकारे आपल्याला पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये या ज्या पाच वस्तू आहेत या दान करायच्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूयात असाच नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.